फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, तुमचं आमचं वैर संपलं. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मनोज जरांगेंनी मुंबईत हे विधान केलं होतं. मुंबईत त्यांचं मराठा आंदोलन सुरू होतं. त्यांनी मुंबईला धडक दिली होती. त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या सरकारनं मान्य केल्या होत्या आणि त्यानंतरचं त्यांचं हे विधान होतं. आता हे सगळं झाल्यानंतर या विधानाला म्हणजे त्या घटनेला दीड ते दोन महिने उलटत नाहीत तोपर्यंत मनोज जरांगे आणि देवेंद्र फडणवीस एकाच व्यासपीठावर येणार अशी चर्चा सुरू झाली. पण या चर्चेला पूर्णविराम मिळाला. का मिळाला? याची कारणं काय? नेमकं ते एकत्र का येणार होते? याबद्दल तर बोलूयात. मात्र आता या निमित्तानं फडणवीस आणि मनोज जरांगे यांचं वैर खरंच संपलं का? आणि दोघांमध्ये आता मैत्रीपूर्ण संबंध निर्माण होतील का? मला नेमकं काय म्हणायचं आहे, काय घडलंय, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला काय झालंय ते मी तुम्हाला सांगते. त्याचं झालं असं की आमदार समाधान आवताडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना एकत्र आणायचा घाट घातला. मंगळवेढ्यामध्ये उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्तानं देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे एकाच व्यासपीठावर येण्याची शक्यता होती. आता होती असं मी का म्हणते हे पुढे सांगेलच, पण त्यामुळेच राज्यभरात चर्चेला उधाण आलं. कारण म्हणजे कसं असतं राजकारणात किंवा अनेक वेळा असं होतं की जेव्हा दोन विरुद्ध टोकाचे विचार असणारे लोक एकत्र येतात किंवा एकत्र असताना काही कारणास्तव ते वेगळे होतात तेव्हा आणि मग ते पुन्हा जेव्हा एका मंचावर एकत्र दिसतात तेव्हा महाराष्ट्रातील जनतेला ते एकत्र का आलेत याचं कुतूहल असणारच. आता अनेक उदाहरणं इथं देता येतील. म्हणजे बघा, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं वैर कधी काय सुरू झालं होतं. अनेकदा दोन भाऊ बहिणींनी एकमेकावर मोठ्या प्रमाणात टीकाही केली होती. मात्र हेच भाऊ बहीण आता एकत्र आहेत किंवा रक्षाबंधनला, भाऊबीजेला ते एकत्र आले की त्याच्या हेडलाईन्स बनतात. दुसरीकडे जेव्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे ठाकरे ब्रँड असणारे दोन व्यक्ती वेगवेगळे झाले, दोन वेगवेगळी मतं झाली, तेव्हा देखील बातम्या झाल्या. आणि आता ते एकाच मुद्द्यावर एकत्र आले आहेत, निवडणुका लढवतील असं म्हणलं गेलं तेव्हा देखील मोठ्या प्रमाणात चर्चा होते. म्हणजे हे फक्त राजकारणात किंवा नात्यामध्ये आहे का, तर असं अजिबात नाही. महाविकास आघाडी, वेगवेगळे विचारधारा असणारे पक्ष एकत्र आले. महायुतीच्या बाबतीत देखील हेच झालं. आता विकास हा त्यांचा मोठा होता असं ते म्हणतायत, त्याच्यावर आपण नको बोलायला, पण चर्चा होत राहिली. आता बघा, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे देखील काही महिन्यांपूर्वी जेव्हा सभागृहाचं विसर्जन होतं तेव्हा एकाच वेळी एका ठिकाणी आले होते. पण एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंकडे पाहिलं नाही, ते वेगळीकडे जाऊन बसले, तेव्हाही चर्चा आली. माध्यमांमध्ये, व्हिडिओमध्ये ते दिसू लागलं. शिवाय राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवारांनी शरद पवार एक दोन वेळा एकाच मंचावर दिसले. यापूर्वीही ते एकत्र आले होते, त्यांनी एकमेकांना पाहिलंही नव्हतं, अशाही बातम्या आल्या. आणि हेच जेव्हा एकत्र आले तेव्हाही बातम्या झाल्या. अगदी मागच्या महिन्यात यशवंतराव चव्हाण सभागृहात मुंबईमध्ये अजित पवारांनी शरद पवारांची भेट घेतली होती, जेव्हा महाराष्ट्रात अतिवृष्टी झाली होती तेव्हा ही चर्चा झाली.
त्यामुळे जेव्हा भिन्न विचारांचे लोक एकत्र येतात किंवा कोणत्या कारणास्तव वेगळे झालेले असतात आणि ते परत येतात, म्हणजे मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी करून देखील, तेव्हा मात्र नागरिकांना कुतूहल असतं की यांच्यात नेमकं काय होणार आहे, ते काय बोलतील, ते परत एकत्र येतील का, असे अनेक प्रश्न. आणि हेच सध्या मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या एकत्रित मंचावर येण्याच्या या घटनेबद्दल किंवा या बाबतीत झालं. आणि मग यामुळं जेव्हा कधी काळी मनोज जरांगे यांच्या टीकेच्या अग्रस्थानी म्हणजे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा वाद सुरू झाला तेव्हापासून नेहमीच देवेंद्र फडणवीस राहिलेत आणि हे देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे एकत्र येणार म्हटल्यानंतर चर्चा सुरू झाल्या. म्हणजे बघा, जेव्हा एखादा आयोजक एखादा कार्यक्रम आयोजित करतो तेव्हा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणाऱ्या व्यक्तीला सांगितलं जातं की यावेळी ही ही व्यक्ती तुमच्यासोबत मंचावर असणार आहे. मग याचा अर्थ असा होतो की मनोज जरांगेंना तुमच्यासोबत मंचावर देवेंद्र फडणवीस आहेत असं सांगण्यात आलं असणारच आहे आणि देवेंद्र फडणवीसांनाही नक्की असं सांगण्यात आलं असेल की तुमच्यासोबत मनोज जरांगे स्टेजवर असतील, आणि तरीही या दोघांनी होकार दिलाय. म्हणजे या दोघांमधील जे काय वैर होतं, वाद होते ते संपले का? आणि मग यांच्यातील जी राजकीय दिलजमाई होती ती घट्ट करायचा म्हणजे यांच्या या दोघांमध्ये राजकीय दिलजमाई घट्ट करण्याचा प्रयत्न केला जातोय का, अशी चर्चा सुरू झाली. पण तितक्यात माशी कुठं शिंकली, मिठाचा खडा पडला हे माहित नाही, मात्र फडणवीसांचा हा दौराच रद्द झाला. त्याचं झालं असं की अमित शहा यांचा दौरा एक दिवस अलीकडे असल्याने सव्वीस ऑक्टोबर रोजी फलटणला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फक्त चाळीस मिनिटाचा वेळ दिला असून त्यांचा हा जो मंगळवेढाचा दौरा आहे तो रद्द झालाय आणि या कार्यक्रमाचं नियोजन देखील आता बदलण्यात येणार आहे. पण या कार्यक्रमात किंवा ते दोघं एकत्र येणार म्हणून इतकी चर्चा का झाली असेल? मी उल्लेख केला मगाशी त्याप्रमाणे अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिले की मनोज जरांगे यांचं जे मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन सुरू झालं आणि जेव्हा अंतरवाली सराटीत लाठीचार्ज झाला तेव्हा गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीसच या सगळ्यासाठी जबाबदार आहेत. इथपासून मनोज जरांगेंनी फडणवीसांवर आरोप करायला सुरुवात केली. अतिशय तीव्र वेगळ्या भाषेत त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली होती. त्यांना चक्क अरेतुरे करण्यावर देखील मनोज जरांगे उतरले होते, हे वारंवार महाराष्ट्रानं पाहिले. मात्र हळूहळू वेळ निघून गेला, सरकार बदललं, सत्ता पलट झाला, त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या. जेव्हा मुंबईला देखील मराठा आरक्षणाच्या लढाईसाठी मनोज जरांगे बसले होते तेव्हा माझी इच्छा आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपोषण सोडायला यावं, तुमचं आमचं वैर संपलं, तुम्ही या किंवा नका येऊ, आमची इच्छा आहे, असं विधान जरांगेंनी केलं होतं. पण यानंतर कोणीही मंचावर गेलेलं दिसलं नाही. खास करून फडणवीस गेले नाहीत, कुठल्याच मंचावर मनोज जरांगेंच्या ते जाताना आपल्याला पाहायला मिळालं नाही. याचं कारण म्हणजे ओबीसी समाजाची नाराजी वाढू नये म्हणून त्यावेळी सरकारनं किंवा फडणवीसांनी सावध भूमिका घेतली होती.
पण आता जरांगेंचा फडणवीसांबद्दलचा जो सूर आहे तो थोडासा मावळला आहे. त्यांची गाडी आता पुन्हा एकदा छगन भुजबळ आणि विजय वडेट्टीवार यांच्याकडे वळली आहे. आरोप प्रत्यारोप त्यांच्या सुरू झालेत आणि हे सुरू असताना हे दोघं एकाच मंचावर येणार. पण आता कसं आहे, कार्यक्रमाचं नियोजन बदलण्यात आल्यानं सध्या शिवप्रेमीमध्ये नाराजीचं वातावरण आहे. त्यामुळे हे दोघं आता परत एकत्र येतील की नाही, पुन्हा जर कार्यक्रम आयोजित करण्यात आला तर या दोघांना बोलवण्यात येईल की नाही, हे सगळं पाहता हेही नसे थोडके असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे आता जरी हे एकत्र आले नाही तर पुढे येऊ शकतात अशी शक्यताही नाकारता येत नाही. किंवा हा कार्यक्रम पूर्वनियोजित म्हणजे परत रिशेड्यूल करण्यात आला किंवा काय झालं आणि परत दोघांना बोलवण्यात आलं तर येतील का, तर येऊही शकतात असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे आता त्यांचं जे वैर आहे ते संपलं असून मैत्रीपूर्ण संबंध जर निर्माण झाले तर मग काय? या सगळ्या पार्श्वभूमीवर तुमचं मत मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.